नेत्राच्या ज्योतीने दिवे लागतील आनंदाने. डॉक्टर सौ सुनीता कारंडे यांचे श्री गणपती नेत्रालय. आपल्या आरोग्याची काळजी घेण्याकरिता पंढरपूर शहरामधील लोकांच्या विश्वासास सार्थ ठरलेले एकमेव नेत्र रुग्णालय म्हणजे श्री गणपती नेत्रालय. नेत्रालयातील उपलब्ध सुविधा: फेको मशीनद्वारे मोतीबिंदू ऑपरेशन, कॉम्प्युटरच्या सहाय्याने चष्म्याचा नंबर काढणे, मधुमेह व रक्तदाब रुग्णांची नेत्र
मंगळवेढ्याच्या ग्रामीण भागात बोगस डॉक्टरांचा सुळसुळाट वाढला, जिल्हा परिषद मुख्याधिकारी मनिषा आव्हाळ यांनी लक्ष घालण्याची गरज. मंगळवेढा प्रतिनिधी. मंगळवेढा तालुक्यात बोगस डॉक्टरची संख्या दिवसेंदिवस वाढत असून हे डॉक्टर रुग्णांच्या जीवाशी खेळत आहेत. दरम्यान या घटनेकडे तालुका आरोग्य अधिकाऱ्यांचे साफ दुर्लक्ष होत असल्यामुळे बोगस डॉक्टरांना अभय मिळत असल्याची तक्रार महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे तालुका अध्यक्ष देवदत्त पवार यांनी पंचायत समितीकडे केली आहे. तालुक्याच्या ग्रामीण भागात प्राप्त डिग्री नसल्याने अनधिकृत डॉक्टरांनी आपली दुकानदारी थाटून रुग्णांना लुटण्याचा राजरोस धंदा सुरू केला. या बोगस डॉक्टरकडे कुठलीही वैद्यकीय डिग्री नसताना हे रुग्णांच्या जीविताशी खेळत असताना तालुका वैद्यकीय अधिकारी मात्र डोळ्यावर पट्टी बांधून गांधारीच्या भूमिकेत असल्याने नागरिकांमधून त्यांच्या कर्तव्याबाबत तीव्र संताप व्यक्त होत आहे. तालुका वैद्यकीय अधिकाऱ्यांनी बोगस डॉक्टरांची माहिती काढून गटविकास अधिकारी यांना देणे अपेक्षित असताना आतापर्यंतच्या सेवेत त्यांनी आपले कर्तव्य बजावले नाही. मागील काही वर्षापूर्वी अशा 12 बोगस डॉक्टरवर पंचायत समितीच्या आरोग्य विभागाने पोलिसात गुन्हे दाखल करून त्यांची दुकानदारी बंद केली होती. त्यानंतर आरोग्य विभागाने अद्याप कोणतीच कारवाई केली नसल्यामुळे याचा सुळसुळाट सर्वत्र वाढल्याचे चित्र आहे. अशा अनधिकृत डॉक्टरमुळे अधिकृत डिग्री प्राप्त डॉक्टरच्या व्यवसायावर परिणाम होत असल्याच्या तक्रारी आहेत. जिल्हा परिषदेच्या कर्तव्यदक्ष मुख्याधिकारी मनीषा आव्हाळे यांनी गांभीर्यपूर्वक या कामी लक्ष घालून आरोग्य विभागाकडून बोगस डॉक्टरांचा सर्वे करून संबंधितांवर गुन्हे दाखल करावेत, अन्यथा महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने आंदोलन छेडण्याचा इशारा त्यांनी निवेदनाद्वारे दिला. या निवेदनाच्या प्रती पंचायत समिती, पोलीस प्रशासन, आरोग्य विभाग आदींना देण्यात आल्या आहेत.
नेत्रपटेल तपासणी, काचबिंदू निदान व उपचार, बुबुळावरील काचोळ्याचे म्हणजेच पडद्याचे ऑपरेशन, लॅसिक मशीनद्वारे चष्म्याचा नंबर घालवणे, तसेच सर्व प्रकारच्या इन्शुरन्स कॅशलेस सुविधा उपलब्ध. चला तर मग डोळ्याच्या सर्व प्रकारच्या ऑपरेशनसाठी व उपचारासाठी अत्याधुनिक पद्धत निवडूया. एकदा श्री गणपती नेत्रालयाला भेट देऊया. आमचा पत्ता 4776, प्लॉट नंबर 118, दत्तनगर, उमा कॉलेज समोर, पंढरपूर. संपर्क 02186229890 किंवा 7020889631.